नमस्कार, ब्रेकनंतर पुन्हा एकदा आपलं स्वागत आहे. जितीन कांबळे यांनी नागरी समस्या सोडवण्यास प्राधान्य दिल्याने जनता त्यांच्या पाठीशी उभी असून पुणे मनपा निवडणुकीसाठी केशवनगरमधून जितीनदादा कांबळे यांच्या रूपाने तगडा उमेदवार राष्ट्रवादी अजित पवार गटाला मिळाला असल्याचा विश्वास सर्वपक्षीय मान्यवरांनी केशवनगर येथे बोलताना व्यक्त केला. माजी पंचायत समिती सदस्य आणि राष्ट्रवादीचे पुणे शहर उपाध्यक्ष जितीन कांबळे यांच्या वाढदिवसानिमित्त मित्रपरिवाराने धम्मादाय बुद्ध विहारामध्ये अभिष्टचिंतन सोहळा स्नेहमेळावा कार्यक्रमाचे आयोजन केले होते. यावेळी हडपसर विधानसभा मतदारसंघाचे आमदार माननीय चेतन तुपे यांचे चिरंजीव ईशान तुपे तसेच हडपसर विधानसभेचे अध्यक्ष शंतनू जगदाळे, भोईटे मामा, शासन नियुक्त नगरसेवक अमर घुले, पंकज कोदरे, मयूर खलसे, बाळासाहेब घुले, भाजपा नेते डॉक्टर दादा कोदरे, काँग्रेस नेते रमेश राऊत, राजू पानमन, पुणे कॅन्टोन्मेंट बँकेचे उपाध्यक्ष साहेबराव लोणकर आणि लोणकर सदस्य देवेंद्र भाट, तुषार राजगे मित्रपरिवार, शकील सुतार मित्रपरिवार, संकेत लोणकर मित्रपरिवार, प्रवीण जाधव मित्रपरिवार, अनिल आबनावे, धम्मदाय बुद्ध विहाराचे अध्यक्ष Dilip Dahinje sir, RJ Gaikwad, Ramesh Jamdade sir, Vikas Sheth Bhosale, Deepak Mane, RPI अध्यक्ष महादेव दंदी, पत्रकार किशोर समिंदर, गौरव जाधव, तुषार राजगे, धवल अजित गायकवाड, निलेश थोरात, दत्ता जाधव, सूरज पवार, ओमकांत बोने, राजू चपळे, बाळासाहेब विभुते, शंतनू सरकार, संतोष शिंदे, वीरशैव लिंगायत समाजाचे सदस्य, अमृतेश्वर ज्येष्ठ नागरिक संघाचे सर्व सदस्य, वंचित बहुजन आघाडीचे पदाधिकारी, अखिल केशवनगर रिक्षा संघटना, धम्मदायात बुद्ध विहाराचे उपासक उपासिका आणि मांजरी लिंगायत समाजाचे सदस्य, KPLचे सर्व आयोजक कमिटी सदस्य, अखिल कुंभारवाडा मित्रमंडळ, आनंदनगर मित्रमंडळ, केशवनगर मुंढवा भागातील मान्यवर आदींनी मोठ्या संख्येनं उपस्थित राहून जितीनदादांचे यावेळी अभिष्ट चिंतन केले. केशवनगरचा पाणी प्रश्न सोडवण्यासाठी 100 HPची मोटार आमदार चेतन तुपे पाटील यांच्या माध्यमातून पाठपुरावा करत जोडल्याने 50% पाणीपुरवठा सुरळीत झाला असून केशवनगरचा पाणी प्रश्न 100% सोडवण्यासाठी प्रयत्नशील असल्याचे सांगत जनतेने सदैव पाठीशी उभे राहून सेवेची संधी द्यावी असे आवाहन जितीनदादांनी यावेळी प्रसारमाध्यमांशी बोलताना केले. कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी गणेश उबाळे, सूरज वर्मा, सुहास भंडारी, संतोष कुदळे, सिद्धार्थ कांबळे, आकाश कांबळे, हनुमान मित्रमंडळाचे सर्व सदस्य, जितीनदादा कांबळे युवा मंचच्या सदस्यांनी परिश्रम घेतले. सर्वांनी शेवटी स्नेहभोजनाचा आनंद घेतला. पाहूया या कार्यक्रमाचा हा वृत्तांत.
जतीन भाऊ, तुम्हाला ह्या तुमच्या वाढदिवसानिमित्त तुम्हाला शुभेच्छा देतो. तुम्ही इथून पुढे तुमचं राजकीय जीवनात चांगली प्रगती कराल ही मला खात्री आहे. त्यामुळे मी त्याच्यावर काहीच भाष्य करणार नाही. त्याच्यावरती स्वतः आमदार साहेब चेतनदादा आणि उपमुख्यमंत्री अजितदादा पवारच त्याच्यावर चांगलं बोलू शकतील. त्यामुळे मी माझे दोन शब्द इथेच थांबवतो आणि तुम्हाला या पुढच्या सगळ्याच गोष्टींसाठी आधीच शुभेच्छा देऊन ठेवतो. सोन्याचा चमचा घेऊन जर
जन्माला येतो त्यांनी नगरसेवक होण्याचं स्वप्न बघितले असतील तर त्यांना आमची मान्यता आहे, पण आमचं जे व्यक्तिमत्व आहे पुरंदर तालुक्यातलं, त्यांना एक आमचा फुल सपोर्ट राहील की जेणेकरून आमच्या पुरंदर तालुक्याचं एक व्यक्तिमत्व जे पुणे शहरामध्ये महानगरपालिकेमध्ये झळकलंच पाहिजे, ह्यावेळी झळकण्यासाठी आम्ही जीवाचं रान करू ही ग्वाही देतो.
त्यांना फोन गेल्यानंतर कुठलंही केशवनगरमध्ये अडलेलं जे काम आहे ते मार्गी लावण्याचं ते काम अतिशय धडाडीने आणि अतिशय तत्परतेने ते करत असतात.
रात्री 2 वाजता कामावर जायचे असली तरी त्यांची तयारी असते. कुटुंबाचे लक्ष न देता ते जास्तीत जास्त सामाजिक कार्यात लक्ष देतात आणि अशा माणसाच्या वाढदिवसाला आम्हाला शुभेच्छा देणं म्हणजे आम्हाला खऱ्या अर्थाने हे स्वप्नवत गोष्ट वाटते. आणि यांच्या या कारकिर्दीमुळे यांना येणाऱ्या निवडणुकीत पुणे महानगरपालिकेत नक्कीच पक्ष आमचा संधी देईल याबद्दल मला काही शंका वाटत नाही.
एक अभ्यासू नेतृत्व हे आपले जितीन दादा कांबळे, आज यांचा वाढदिवस, यांच्या वाढदिवसानिमित्त आज एवढ्या जनसमुदायाला त्यांच्यावर खूप प्रेम करतात हे त्यातनं दिसून येतं.
दादा आम्हाला कुठेही असले तरी आम्हाला जरी गाडीवरती असले तरी थांबून आमचा नमस्कार घेतात, आम्हाला नमन करतात. किती आदरणीय आमचे दादा आहेत आणि दादांनी आम्हाला चांगल्या प्रकारे अमृतसर ज्येष्ठ नागरिक संघाला चांगल्या प्रकारे सहकार्य केलेलं आहे, त्यांना अनुदान दिलेलं आहे.
केशवनगर भागामध्ये सामाजिक कार्य असू द्या, कुणाचं लग्न कार्य असू द्या, कुणाला काही कमी जास्त जरी झालं तरी तो मदत करणार आहे. राजकीय दृष्टिकोनातून पण कामं चांगले केलेले आहे. पंचायत समितीच्या माध्यमातून पण त्यांनी चांगलेच कामं केलेले आहे. खरोखर म्हणजे जितूची कामाची पद्धत फार वेगळी आहे. शांत स्वभावाने म्हणजे शांत डोक्याने सर्व काम करणारा माणूस म्हणजे जितीन दादा कांबळे.
जितीन दादांचं सामाजिक काम मी पाहिलेलं आहे, कारण की त्यांनी सामाजिक कामामध्ये छोट्या छोट्या गोष्टीसाठी मदत करण्याचं काम त्यांच्या माध्यमातून होत असायचं.
गरीबातल्या गरीब स्थानिक माणसांचं जी काय अडचण असेल ते हिरिरीने भाग घेऊन ते सोडवतात, कारण ते प्रत्यक्ष मी त्याचा साक्षीदार आहे. बरीचशी कामं त्यांनी असं मी सांगितलं की बाबा यांचं हे काम आहे, जरा बघा, त्यांचं होत असलं तर करून द्या.
उत्कृष्ट असं समाजकार्य करणाऱ्या जितीन दादांना मी आपल्या सर्वांच्या वतीने, मी हडपसर विधानसभा काँग्रेस कमिटीच्या वतीने, स्वतः माझ्या वतीने मी हार्दिक शुभेच्छा.
लांबत असल्या तरी ज्या वेळेस महानगरपालिकेच्या निवडणुका होतील त्यावेळेस नक्कीच ही जनता तुमच्या मागं खंबीरपणे उभी राहील, एवढीच या ठिकाणी आपणास ग्वाही देतो.
दादाने हिरारीनं काम करून त्या लोकांची समाजसेवा करण्याचं व्रतच हाती घेतलेलं आहे. म्हणून लोक म्हणतात की उपेक्षितांचे अंतरंग जाणून माणुसकीचा गहिवर जपणारा कार्यकर्ता म्हणून दादाची आज या मांडवी, मांजरी, मुंढवा, केशवनगर या गावामध्ये ओळख आहे.
प्रत्यक्ष अप्रत्यक्ष खूप जणांनी शुभेच्छा दिल्या आणि एवढ्या छान त्यांच्या प्रतिक्रिया होत्या की खरंच ते माझ्याकडून एक अपेक्षा ठेवतात की केशवनगर, मांजरी असेल, 17.5 असेल, या भागात एक तुमच्या हातून एक चांगलं कार्य होईल असं त्यांच्या बोलण्यातून बऱ्याचशांच्या लक्षात आलं.
मी त्यांच्या अपेक्षा नक्कीच पूर्ण करेल. या ठिकाणी आमदार चेतन विठ्ठल तुपे पाटील यांच्या माध्यमातून केशवनगर भागामध्ये खूप मोठे मोठे काम करण्याची संधी मला मिळाली. आताच केशवनगरमध्ये 100 HPची मोटर या ठिकाणी चालू झाली. तर केशवनगरच्या एका भागामध्ये आता 100 HPच्या मोटरचं काम पूर्ण झालेलं आहे आणि खरंच मी जाऊन प्रत्यक्ष लोकांना भेटलो तर त्या लोकांचं एक समाधानकारक उत्तर आलं की जे पाणी प्रेशर येत नव्हतं, ते जे अर्ध्या तासात पाणी एक तासात पाणी भरत नव्हतं, ते अर्ध्या तासात आता पाणी लोकांचं भरत आहे आणि नागरिक खरंच खूप खुश आहे या कामांमुळं. थोड्याच दिवसात या एप्रिलनंतर आमदारसाहेब बजेट टाकणार आणि केशवनगरचा दुसरा जो भाग आहे त्या दुसऱ्या भागात 12 इंची लाईनचं काम, पिण्याच्या पाण्याच्या लाईनचं काम लवकरच चालू होणार आहे. असे बरेचसे या ठिकाणी काम करण्याची संधी आमदार साहेबांनी मला दिली. मी त्यांचं आभार व्यक्त करतो आणि सर्वच माझे जे मित्रपरिवार आहेत, सर्व मंडळाचे कार्यकर्ते असतील, पदाधिकारी असतील, आमच्या पक्षातील सर्वच पदाधिकारी असतील, यांनी फोन केले, शुभेच्छा दिले आणि पुन्हा एकदा मी त्यांचं खूप खूप आभार व्यक्त करतो.